ह्यो फणस इलो अरे कोणाचो आता जागो होतो लो कोणतो होईले हे आता जागो होतो लो जागो होतो लो आता. हे बघा जोगलवाडीत बराचसा पाणी घुसला. जोगलवाडीत कोणाच कोणाचो तुझो तेव्हाच तो येईल.
होय होय बघू की नाही रे गेलो की का तो ठेवा ठेवा मग भागात ठेवतोय.
हा दी सोडून रे तकडे जाऊन दे. ह्या बघा ह्या सगळ्यात बघा झोपेत ना उठा निघाला माणूस.
दांडे ते हय ठेवलेले ते गेले ना हय.
खयचे दांडे ते गेले केव्हा तुमका कळाक नको.
हय लावलेले.
मेन माणूस ओमो झोपेत ना उठलो ना. या कुर्ल्याचो रसो खाऊन जाम झालो तो ओमो. तेजू काय गो आता जाग गेली, कानात पाणी पडला तेव्हा उठलं की
हम्म.
पाणी बघ काय वाळा गेला आता. मगाशी विसरून गेला.
लावणी लावजा.
लावणीत लावूचो आता. तर मित्रांनो ह्या बघा पाणी बघा पाणी बघा काय आता. ता बघा पत्रोच गेलो हवान
म्हणजे आमची कोणती गेली वाटतं.
सायको उघडच फिरता
पायात दोनक्या गेला तर तू दोनक्या बरोबर जाशील. हो बघा शिरो इला
शिरो इलो व्हावा नाही तो.
ती थंय जावन हाड आसतली.
ह्या बघा पहिल्याच पावसाचा पाणी बघा खंय पोचला. बाईच्या सरयेत ना बघता ती बघा. ह्या बघा पाणी बघा खंय भरला आता. त्या बघा पावंडेच्या वर चढा रावला. ह्या बघा पाणी बघा खंय चढता, पावंडेच्या वर जरासं चढा रावलेला. अगदी फुल भरान वाहता ही बघा.
गरम पाणी आहे ना हो गरम पाणी आहे.
गरम पाणी आला.
उद्यापासून
हम्म काय गो पाऊस थंडवला की पाऊस लागता तो बघू गेला. बघ पाणी बघ काय भरला आता. तर मित्रांनो हे बघा आपल्याकडे बघा या पुरा बागेत पाणी भरला पूर्ण. मिरजाच्या प्रकल्पापासून पाणी आहे बघा. ते बघा एक कुंडी बुडली पण वरसून फुल. तर मित्रांनो हे बघा पाणी बघा किती भरला. खालपासून वाळाचा पाणी वर मळवशीपासून भरला भरपूर.
अलोट पाऊस अलोट.
लोट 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 जेव्हा पाणीच पाणी आता.
काय कळशियान जा, कळशियान बुडूचा फक्त.
तो ए पम्या लाईव्ह, पम्या लाईव्ह, पम्या लाईव्ह चालू आता बदल.
पमो या रे का वयाची की आत्ता बघतो ह्याचा काय तटक्या इला कायचा.
ही बघ वय इली, मुक्याची वय वाहून
अरे तू बघला नाही
अरे आत्ताच बघतो वय इली व्हावा.
त्या बघ ना गोट्यात काय झालं आता.
ह्या का तटक्या उचलला तर हरवला आधी बरा.
हो. आमच्या गोट्यात बघ काय झालं आता.
वरचा इला वरचोस.
वय नाही
सगळं लाल माती सगळी भरली आहे. खतबीत वाहून गेला गांडूळ तो.
होय गांडूळ खत गेला
मग हे ना काय आता मग
चाळण चाळून ठेवलेलं गोट्यात.
गोट्यात ठेवलेलं
मग वाळू बिळू सगळी गेली वाहून.
तर इट्ट मनात झाली आई.
हा बघ काय आता.
हैता बघ काय आता बेल्डो माड बेल्डो माड
आता बघ धर, ए आता बघ धर, आता बघ हिला फुलाच धर त्याका.
ह्याच्यावर बस हर्षाक बसवा त्याच्या.
माड ना तो बेल्डो माड,
होय हो.
होय होय
बेल्डो माड अट्टू मारलो.
अख्ख्या लाकूडा दिला आता पण वाहून इला आता.
अक्को माडच इलो तो अर्धो इलो अक्को ना इलो.
हो माये जळू काढू के जळू काढू भेता गावतली.
काय पवारनी मग पाऊस लागलो काय म्हणतो काय?
बावडी हा ना, बावडी भरली वया तेवढा पाणी घ्यावा,
येवा येवा पाणी हा बघू किला बावडेक बावडेक मारण्याचा पाणी.
पाणी वया तेवढा घ्यावा नाही रे आता भरपूर.
हो
पाय रोपलो की
आमचं तरवा पण हे बोंबाडे कसले वय गो वय ना आता वय रे वय ते बघ बोंबाडे येत
हम्म
ते बघ
काहीतरी हात.
या या झाला तुमका काढू का?
होय आमका काढूची गरज नाही डायरेक्ट आपली पाऊस आपोआप काढून ठेवता.
मेले आमचं तरवा वावलो असा कलच पेरलो.
मग नाही व्हावं काल पेरलं असतं आज कसो व्हावा.
पाणी बिणी भुतुरीला कोपऱ्यासून वावलो तो.
हे बघा पाणी बघूसाठी गर्दी बघा मरणाची होतात. हे बघा आमच्या वहीचा नुकसान झाला बराचसा तसा. <laughs> मेन म्हणजे ते मिरियात पाणी घुसला भरपूर. सायगाव बघा उघडो फिरत होतो. हे सायग्या दहावी पास झालंच ना बाबा, किती टक्के पडले? अय्ये किती टक्के पडले?
सदुसष्ट.
सदुसष्ट. आणि तेजू
तेजूक सत्तर. बारा सत्तर.
सत्तर की बहात्तर? सत्तर पडले. मी लोकांका सांगते बहात्तर म्हणून. ह्या बघा ह्या सगळ्यात बघा झोपेत ना उठा निघाला माणूस.
दांडे ते हय ठेवलेले ते गेले ना हय.
खयचे दांडे ते गेले केव्हा तुमका कळाक नको.
हय लावलेले ते. तुका कळाक नको तुझा
मगाशी ह्याच्या मी ह्याच्या खालची पुरी वर तकच भरलेला पाणी.
एवढा.
मग खालची कुंडी ती बघता खाली कमी झाला आता.
ए सगळे कॅमेरो मान तो तो कलवाडी
खकडे मारू खय मारू कॅमेरो. <laughs> पवरीन दाखवता ही बघा. ता बघा तकडे जोगलवाडी पूर्ण बुडलेली आहे पाण्याखाली.
टायटल टाक. पहिल्या आवरात पम्याचे चिरे वावले, पम्याचे चिरे वावले पहिल्या पावसात.
<laughs> थप मार. ती बघा जोगलवाडी पूर्ण बुडलेली आहे तकडे.
असे नाही जाते तो मळये चढतले.
अरे हो जाऊया आख्या मळयेवर चढतले आता.
होय राव काय होय पुला
पकडू येत बाकीचा मारा दे.
मग धरूच पायात पिशी बांधा नाही.
पायाक पिशी बांधा नाही तू धरू येत यंदा कुर्ल्यांका नाही ते ना.
तुम्ही माका धरा, मी मासे धरा.
<laughs> आणि हे बघा अशी लाकडा बिकडा आमका वरना डायरेक्ट सोडली की खाली येतात. हे बघा खाली पुलार आडूची आहेत फक्त. हे बघा कशी टोनकी बिनकी येतात बघा.
बाबा ऋषी बा ऋषी
आणि हळूहळू आता सगळेजण काढूच्या पुलावरची घाण कांड तयार राहतात. गेजर जो हा जो पतेरो पतेरो काढण्याच्या विचारातच बरासा तुम्हाला तू पाण्यात येत येऊ नका इलस तर आवशिक परत अकडे येऊचा लागत बोमटत.
ते आता उडी मारतला भूत.
सरळ तर खरोखरच जाईन वावा.
पाऊस मग अजून भरता पाऊस.
आणि अकडे पाऊस भरता हो बघा. ओमू काय झोपलो की त्या कुर्ल्यांका गेलो.
दरवाजे बिरवाजे बंद करून होय हा खोल जाणार.
हा तसा ना ह्या वाहणार थोड्या दिवसांनी खालचा पाया खालचा. थांब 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 थांब.
ए रुमनी रुमनी
ह्यो फणस इलो अरे कोणाचो ह्यो फणस कोणाचो तो चांगलो इलो. आता जागो होतो लो कोणतो होईले हे आता जागो होतो लो जागो होतो लो आता.
जेवढा आपल्या घोया तेवढा घरात.
तो बा तो बा याक याक नेता.
हो ताच चालू आता.
हे बघा जोगलवाडीत बराचसा पाणी घुसला. जोगलवाडीत कोणच कोणाचो तुझो तेव्हाच तो येईल.
होय हो बघू की नाही रे गेलो की का तो ठेवा खंय ठेवा मग बाजार ठेवतोय बाहेर काढून तोडून ठेवलेलं आहे.
हा दी सोडून रे तकडे जाऊन दे. खय देव सोडून दे का सोडून दे जाऊन दे. पाऊस बघा लागता अजून आहे बघा.
रस्ता काय झाला
त्या बघा पाणी रस्त्यावर मग अशी जात होता. आणि अरे ह्या कोसळला की पुन्हा कधी.
आता
ही बघा माझी कोसळली आत्ताच पावसामुळे.
अबो बावल्यात
हो का?
ह्या बघा पाणी बघा किती आता.
आता कशी होता मागाशी आता हा बघ इथपर्यंत दिलेला.
ते विनूक फोन लाव रे, येता का विचार
ए लाव काय लाव.
येता ते लाव रे. ह्या बघा तकडे जाऊ देवगाडीत जाऊचो रस्तो बंद हा. ह्यो बघा पाणी बघा किती आता.
होय होय सांगितलेला ह्यो ह्यो पूल बदलूक सांगलेलो बघूया आता.
ते बघा असं मोटरसायकल वाले अडकलेत तकडे.
ह्यो पूल बदलूक सांगलेलो. ह्यो पूल मोठा आलो ना पाणी डुबाचा ना. बरोबर ह्यो पूल मोठो होतो.
भयानक पाणी पाऊस लागलो भयानक. ह्या कोणाचा तुझा टोन काय ह्या ना <laughs>
नाही या माझी ती बघ थंय लागली.
होयता कशा वया आंब्याचा
कसे अरे ह्या करती बेते करती नेते.
पमो काढणारा बेतळे.
हा
तर उगीच नाही ठेवल्या ना ती पण इल्यान पहिली चेंचा.
त्याका लावू का पकडे
माझ्या कुर्ल्या बघता
<laughs>
बस कुर्ल्यांका इलो लगेच.
आणि इकडे जायचं.
मेन माणूस ओमो झोपलेत ना उठलो नाही या. कुर्ल्याचो रसो खाऊन जाम झालो तो ओमो. तेजू काय गो आता जाग गेली, कानात पाणी पडला तेव्हा उठलं की
हम्म.
पाणी बघ काय वाळा गेला आता. मगाशी विसरून गेला.
लावणी लाव जा.
लावणीत लावूच आता. मग बारावी किती टक्के पडले?
सत्तर.
कोणी ऐकलं? मी ऐकले बहात्तर.
सत्तर.
काय पण मग पेढे बिडे काही ते वाटलंच ना असं का? कधी
अजून तरी मिळालं नाही लोक.
पेढे वाटूक नको एवढे महिनो होय मग का.
वाटतं पण तुका ठरवू नको. हो महिना झाला दीड महिना नाही मिळालं तर सांगायचं.
तर मित्रांनो अशा प्रकारे हो बघा पाणी आता कमी झाला थोडा, मगाशी भरपूर होता.
बाबू तुझा काय झाला?
मग बघ आता काय वय बई बघ काय झाला आता, गेजर मारणाचोच हा.
गेजर बघ काय भरलो या काटे. गेजर ना म्हणजे काटे भरले सगळे.
पाणी बघा किती आता, मगाशी पूर्ण होता याच्यात आतमध्ये. तर पहिलोच पाऊस पडलो यो, म्हणजे काल पडलो आणि आज पडलो पाऊस. तर एवढं मरणाचो गेजर भरलो. हा बघा काय गेजर भरलो बघा बावडीत, मरणाचा पाणी हा.
झोपलो जेवलो नी तो गोल बुडाल.
त्या झोपलं येत नाही आज.
ह्यो बघा ह्यो बघा, आता मी व्हिडिओ संपवलेला आहे पण ह्यो लगेच इलो.
त्या पावसात भारी वाटत. मासे चढले काय?
चे
कमेंट दिली आहे.
माझ्या
मासे काय लगेच पाणी गेला नाही खाली तोपर्यंत चढले की. हेंका कमेंट करू का? पाणी बघा ती किती आता नुकसान झालेलं दिसत नाही.
अरे तुझं तुझं नुकसान दाखवत.
बघच दाखवतोय काय. ती ती बघ दादाच्या दादाच्या तैसुले
काय ना ताब हे पाणी भरलं ना रे.
दर दरवर्षी बाबल्याचं नुकसान आणि या
माझे बघलं का? ए बघलं का?
हा
<laughs>
पम्या पम्या पम्याचं आई हौशीचं नुकसान
या भरपाई करून देऊ का? भरपाई करून देऊ.
ए ए ए ता बघलं काय?
आम्ही दरवर्षी दाखवतो.
ती बघ ती माझी कोसळली दादाची, जाम लेट इलस तू.
अरे हो
बघ नुकसान काय नाही आता बघ.
काय नाही ना.
अख्खी वय अख्खी वय इली अकडे. बावडीत बघ जा काय झालं आता, सगळा पत्तेरो गेलो. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे इथेच थांबूया आपला. पहिलो पाऊस बघितलाच असाल आणि वाळा गोर इलोलो. सगळीकडे नासधूस झाली आहे जरा, वाळूत बिळूत माझ्या पत्तेरो वगैरे अडकलं सगळं आणि वय बी पेचान गेली. होम अजून काय उठलो नाही, झोपानच आहे. एका अजून जाग इली नाही ओम, त्याका रात्रीची जाग येता, कारण रात्रीचे आता कुर्ले बाहेर पडतात त्यामुळे त्याका रात्रीची जाग येता. ते बॅटरी चार्ज केलास? तर चला इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.